लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
काल दिवसभराच्या ढगाळ वातावरणामुळे पाऊस केव्हाही कोसळेल अशी स्थिती असताना रात्री साधारण 8 वाजेच्या सुमारास नाशिक शहरात पावसानं दमदार हजेरी लावली. पावसामुळे नाशिक शहरातील वडाळा परिसरात भिंत कोसळून 4 ते 5 जण जखमी झाल्याचा प्रकार घडलाय. श्री श्री रविशंकर दिव्य मार्ग या 100 फुटी रस्त्यावरील मदिना हॉटेलच्या पाठीमागे असलेल्या एका सिमेंट कॉन्क्रीटच्या बंगल्याच्या टेरेसवर सुरू असलेले बांधकाम अचानकपणे सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास कोसळले. यामुळे हॉटेलचा पत्रा तुटून मलबा आणि लोखंडी गज खाली पडल्यानं हॉटेलमध्ये बसलेले चौघे युवक जखमी झालेले आहेत. त्यापैकी दोघा जणांची प्रकृती ही गंभीर आहे. वडाळा गावातील तैवान नगर समोर मदिना मशिदी शेजारी मदिना हॉटेल आहे. या हॉटेलच्या पाठीमागे एका बंगल्याच्या गच्चीवर भिंतीचं बांधकाम हे सुरू होतं. अचानकपणे ही घटना झाल्यानं एकच धावपळ उडाली. यावेळी चहा पिण्यासाठी हॉटेलमध्ये बसलेले चौघे जण जखमी झालेले आहेत. त्यापैकी दोघे हे गंभीररित्या जखमी असून त्यांना वडाळा साईनाथ नगर रस्त्यावरील एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलेला आहे. नाशिक शहरात पावसानं जरी सुरुवात केली असली तरी अनेक भागात अद्यापर्यंत मात्र रिमझिम पाऊस झाला. दरम्यान या पावसामुळे उकाड्यातून काही अंशी नाशिककरांना दिलासा मिळाला असला तरी देखील अजूनही मुसळधार पावसाची प्रतीक्षा नाशिककरांना कायम आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.